सांगली जिल्हा चालक मालक संघटनेने सांगलीत वाहने अडवून चालकांचा हार फुले देऊन सत्कार करत अनोखे आंदोलन केले. हिट अँड रन हा काळा कायदा रद्द करावा या मागणीसाठी सांगली बसस्थानकासमोर तीव्र घोषणाबाजी करीत सरकारचे लक्ष वेधले. जितेंद्र हेगडे, महावीर कांबळे, सुखदेव कवटगी यांच्या नेतृत्वाखाली सदरचे आंदोलन शांततेच्या मार्गाने पार पडले. यावेळी बंडू गोरे, शरद सावंत, विजय गंथडे, पप्पू सूर्यवंशी, यासर सर्जेखानी, संदीप स्वामी, मोहन शिंदे, शिवा कांबळे आदींसह वाहन चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कायदा रद्द, कायदा रद्द.
सरकारनं जो काळा कायदा ड्रायव्हर विरोधात लावलेला आहे तो त्वरित रद्द झाला पाहिजे. ड्रायव्हरचा सगळ्या बाजूने विचार करून काळा कायदा हा ताबडतोब सरकारनं मागे घ्यावा आणि ड्रायव्हर लोकांना अभिनंदन ड्रायव्हर लोकांचं करावं तिने, एवढीच आमची मागणी आहे. आणि स्टेअरिंग सोडून आंदोलन केलेलं आहे. ह्या काळ्या कायद्याविरोधात सगळीकडे ड्रायव्हर लोकांनी चक्काजाम केलेला आहे. सरकारनं हा काळा कायदा रद्द केला पाहिजे म्हणून आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.